रस्त्यावरनं जात असताना मांजर आडवी जाते आणि मग लोक पुढे जाण्यासाठी घाबरतात, पण समोरून येणारा माणूस मात्र आपल्या समोरून निघून जातो. पण मग त्याच्या बाबतीत किंवा आपल्या बाबतीत काही वाईट घडतं का? किंवा आपल्या बाबतीत वाईट घडतं आणि त्याच्या बाबतीत घडत नाही, यामागं काय कारण आहे? या मांजर आडवी गेल्यानं त्या रस्त्याचा वाईट प्रभाव होतो का? काही निव्वळ अंधश्रद्धा आहेत. यामागं ही श्रद्धा बाळगणं म्हणजे सुद्धा आता खरं तर अडाणीपणाचं लक्षण मानलं गेलं आहे. पण तरीसुद्धा पूर्वीच्या काळी काळी मांजर आडवी जाण्याबाबतीत काय नियम होते ते मी तुम्हाला सांगतोय. पण मांजर आडवी गेल्याने काम होत नाही, ते अशुभ असतं, याचं मी अजिबात समर्थन करत नाही. मी फक्त आपल्या ही ज्या परंपरागत आलेल्या गोष्टी, ज्या परंपरागत कानावर पडत आलेल्या आहेत आणि त्यामध्ये काय काय प्रकारचे समज गैरसमज होते आणि कशा प्रकारच्या अंधश्रद्धा होत्या हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यामागचा कार्यकारण भाव देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे खरंच अशुभ असतं का आणि यामागं कार्यकारण काय आहे हे ऐकण्यापूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu या नावाचं पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक तुम्ही करा. 10 लाखाचा आपल्याला टप्पा गाठायचा आहे. त्याचबरोबर आले माझ्या राशीला हा माझा चित्रपट ॲमेझॉन प्राईमवर आपल्याला पाहायला मिळेल. चला पाहूयात आपण हे मांजर पुराण. तुम्ही महत्त्वाच्या कामाला निघालात आणि मांजर आडवं गेलं तर आपण बऱ्याच वर्षांपासून ऐकलेलं असतं की मांजर आडवं गेलं म्हणजे आता काही काम होणार नाही. पण पूर्वी असा समज होता की मांजर कोणत्या बाजूने आडवी गेली, ती कोणत्या रंगाची आहे यावर पण ठरत असतं. डाव्या की उजव्या या गोष्टीवर मांजर आडवी गेली हे शुभ किंवा अशुभ आहे हे ठरवलं जात असे पूर्वी. शकूनशास्त्रानुसार मांजर म्हणजे पर्टिक्युलर काळी मांजर डाव्या बाजूने आडवी जाणे अशुभ मानलं जात नाही. परंतु मांजर जर उजव्या बाजूने आडवी गेली डावीकडे तर ते अशुभ मानलं जातं. जर मांजर उजव्या बाजूने आडवी गेली असेल तर निश्चितच समोरच्या येणाऱ्या व्यक्तीसाठी ती डावी बाजू आहे, त्यामुळे समोरून येणाऱ्या व्यक्तीला त्या रस्त्यावरून गेल्याने कोणत्याच प्रकारचे अशुभ परिणाम मिळणार नाही. यामुळे जेव्हाही मांजर उजव्या बाजूने आडवी जाईल त्यावेळेस समोरून एखादा व्यक्ती जाण्याची वाट पाहावी असं म्हणतात किंवा आपण पाच पावलं मागे जावं असं म्हणतात. आता असं का मांजरालाच का अशुभ मानायचं किंवा बोक्यालाच का अशुभ मानलं गेलंय? तर धार्मिक ग्रंथामध्ये जशी धनाची देवता लक्ष्मी आहे तसं अलक्ष्मी ही दारिद्र्याची देवी मानली आहे आणि ह्या अलक्ष्मीचं वाहन म्हणून मांजरीला चित्रित केलं गेलंय. तसंच काही भारतीय लोकांमध्ये षष्ठी देवी जी आहे तिचं वाहनही मांजर किंवा बोका सांगितले, तर काही ठिकाणी राहू केतूचं वाहन देखील बोका असल्याचं सांगितलं जातं किंवा मांजर असल्याचं सांगितलं जातं.
मात्र उलट दक्षिण भारतामध्ये कर्नाटक राज्यातल्या मंड्या जिल्ह्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेक्कालेले या गावामध्ये मांजरीला शुभच मानलं जात नाही, तर तिथं मांजरीचं मंदिर देखील आहे. मांजरीची देवी म्हणून पूजा केली जाते. आपल्याच भारतात नाही तर इजिप्तमध्ये सुद्धा, प्राचीन इजिप्तमध्ये मांजराची देवी म्हणून पूजा केली गेली. भारतासह जगभरामध्ये मांजरीबद्दल वेगवेगळ्या समजुती आहेत. धार्मिक ग्रंथामध्ये मांजर आडवी जाण्याबाबत आणि त्याचे शुभाशुभ परिणाम याबाबत वेगवेगळी कारणं दिसून येतील. आता हा झाला धार्मिक किंवा परंपरागत किंवा रीतिरिवाजाच्या संबंधित मांजरा बोक्याच्या आडव्या जाण्याचा भाग. आता आपण मांजर आडवी जाण्याच्या व ते काम न होण्याच्या अशुभतेच्या कार्यकारण भावाविषयी पाहूयात की मांजरच का निवडलं. पूर्वीच्या काळी किंवा इजिप्तमध्ये सुद्धा, आपण असं धरू भारतात नाही तर पूर्वीचे लोक म्हणजे इजिप्तमध्ये पण हे अशुभ का किंवा मानलं जातं, कारण पूर्वीचे लोक जेव्हा एका ठिकाणाहून प्रवास करायचे तेव्हा आतासारख्या काही गाड्या नव्हत्या, त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला बराच वेळ लागत असे. अर्थात हे जे जाणं असायचं हे बैलगाडी, टांगा, गाढव यांचा वापर करून होत असे. तेव्हा रात्री प्रवास करायचे तर रस्ते नव्हतेच, जंगलातनं प्रवास करायला लागायचा. त्यावेळेला बऱ्याचदा असं व्हायचं की मांजर रस्त्यातनं आडवं गेलं किंवा पळत गेले तेव्हा त्याच्या मागे जंगलातले मोठे प्राणी शिकार करताना दिसायचे. त्यामुळं लोक जरा वेळ थांबून बघायचे की जंगली जनावर त्या मांजराच्या मागं तर येत नाही ना, त्या जंगली जनावराचं ते मांजर राहायचं बाजूला आणि आपल्यावरच तर त्याचा धोका नाही ना. तसंच ते लोक त्यांच्या बैलगाडीच्या पुढे कंदिली ठेवायचे, यामुळे मोठ्या प्राण्यांची सावली ही दिसायची आणि प्राण्यांना ही त्या कंदिलाची मोठी सावली दिसत असे आणि ते मोठे जनावर तिथून पळून जात असे. तेव्हापासून अशी दंतकथा बनली की मांजर किंवा मांजराची कुठलीही जात रस्त्यातनं आडवी गेली तर ते अशुभ असतं. तसेच इजिप्तमध्ये पूर्वीचे लोक जेव्हा लढायला जायचे तेव्हा घराबाहेर राखण करण्याचे प्रशिक्षण ते मांजरांना द्यायचे आणि कोणी व्यक्ती तिथे गैरफायदा घेण्यास आली तर ती बघायची की मांजर राखण करत आहे म्हणजे इथे कोणीतरी कुटुंब राहत आहे आणि मग ती व्यक्ती त्याचा आदर ठेवून तिथून परत जात असे. म्हणून तिथेही असं मानलं जातं की मांजर दिसली तर पुढे जाणे योग्य नाही. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की कुठल्याही प्राण्याला एखाद्या दंतकथेसोबत जोडून धरणं आणि त्यामागं कारण न जाणून घेता त्या प्राण्याला अशुभ मानणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
आताच्या काळाला धरून हे मी तुम्हाला सांगितलं आहे आणि हे जर तुम्हाला पटलं असेल तर निश्चितच पुढचं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. असा मांजरीचा तुम्हाला कुठला वाईट अनुभव आलाय का हे पण कमेंटमध्ये सांगा. या कार्यक्रमाचा हेतू शकून अपशकून अंधश्रद्धा पसरवणे नसून या जुन्या परंपरांमधून अभ्यासात्मक काही गोष्टी पुढील पिढीला समजाव्यात यासाठीचा हा प्रयोग आहे. मी माझं मांजराबद्दलचं मत मांडलं, तुम्हाला तुमच्याबद्दल काय वाटतं याबद्दल जरूर कमेंट करा. मी आपल्या कमेंटची वाट पाहत आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.